नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतीच इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे डब्ल्यू डी डब्ल्यू विंगतर्फे पंधरावी राज्यस्तरीय इव्हकॉन परिषद घेण्यात आली. यावेळी doctor Santosh Kadam, doctor Anil Awhad, doctor Shivakumar Uttare, Aparajita Agnihotri, doctor Anupam Takalkar, Yogesh Lakkas, Asavari Takalkar, Archana Bhandekar, Sonali Savji, Swapnanjali Awhad, Yashwant Gade, Abhay Dhanorkar, तर शिल्पा आसेगावकर, अमृता देवगिरीकर, वैशाली सुराशे, प्रतिभा भाले, रितेश दळवी व शिवाजी पोल यांची उपस्थिती होती.
वुमन डॉक्टर विंग ची पंधरावी स्टेट कॉन्फरन्स जेव्हा आपल्या छत्रपती संभाजीनगर I M एला डिक्लेअर झाली, तेव्हा मनामध्ये अनाहूत भीती होती की कशी होणार, सक्सेसफुल होणार की नाही, स्पीकर्स मिळतील की नाही, चेअरपर्सन रोल काय राहील, फंड्स कसे गोळा करता येतील. तर या कॉन्फरन्सच्या नावातच वुमन डॉक्टर विंगची कॉन्फरन्स, जेव्हा एखाद्या कॉन्फरन्स एखाद्या कामामागे जेव्हा महिला उभी असते तेव्हा नुसतं नावाच्या मागे, नावामध्ये फक्त वुमन डॉक्टर विंग आल्यानंतर जे सगळे प्रॉब्लेम्स एका पाठोपाठ एक जसे गळून पडले, तसे या कॉन्फरन्स बद्दल मला अत्यंत आनंद झाला. आसावरी आता दोन तीन दिवसात म्हणत होते की सेक्रेटरी गावाला गेले, दळवी सर आजारी होते किंवा पोलीस सरांना इमर्जन्सी आली, चिंचले सर काही बिझी झाले, तर मॅन पॉवर नाही आपल्याकडे, म्हणजे मॅन पॉवरची कमतरता आहे. तर मी तिला सांगितलं, मॅन पॉवर जरी कमी असलं तर वुमन पॉवर आपल्याकडे जास्त आहे. या वुमन पॉवरने हा हे कॉन्फरन्स सक्सेसफुल करून दाखवली, त्याबद्दल डॉक्टर प्रतिमा भाले, डॉक्टर अर्चना भांडेकर, डॉक्टर शिल्पा आसेगावकर, डॉक्टर अमृता देवगिरीकर, डॉक्टर संगीता शिंदे, Doctor Anjali Gade, doctor Sonali Savji, doctor Vrushali Surase, doctor Sheetal Kolte, doctor Urmila Chakurkar, doctor Aparna Raul यांचे खरंच कौतुक करावे तेवढं कमी आहे. या कॉन्फरन्सची जेवढी चर्चा आता महा I M A म्हणजे महा I M एचे एक ग्रुप आहे, महाराष्ट्र I am एचा, मोजके सगळे लिडर्स आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यावर एवढी चर्चा आहे की म्हणजे ही अशी कॉन्फरन्स मुंबईला जी होऊ शकत नाही. तीन दिवस कॉन्फरन्स, दरवर्षी कॉन्फरन्स एक दिवस दीड दिवसाची असते, ही तीन दिवसाची फुल अकॅडमिक फीस्ट म्हणजे डॉक्टर भागवत पासून डॉक्टर बोरकर पासून, म्हणजे आता उद्याही खूप मोठी अकॅडमिक फीस्ट आहे. म्हणजे अशी सक्सेसफुल कॉन्फरन्स करून जो शक्ती होती त्या वुमन डॉक्टर विंगमध्ये होती, त्याबद्दल वुमन डॉक्टर विंगचे अत्यंत मनापासून मी आभार मानतो.